मग मला संधी मिळाली तर मी नक्कीच खोपोलीच्या विकासासाठी मेट्रो आणायचं आहे आपल्या खोपोलीसाठी, मग ती या मार्गाने नाही ह्या मार्गाने कशी येईल, अशा अनेक संकल्पना माझ्या मनात आहेत खोपोलीच्या विकासाच्या दृष्टीने.
प्रवेश जेव्हा झाला तेव्हा अशी काही कमिटमेंट झाली होती का?
कमिटमेंट असं नाही, कारण मी कमिटमेंट घ्यायची असती तर मी आरक्षण पडल्यानंतर प्रवेश केला असता.
अच्छा.
मी पक्ष आरक्षण पडण्यापूर्वीच मी पक्षप्रवेश केलेला आहे.
राष्ट्रवादीमध्ये चार पाच नावं इच्छुक आहेत, आपलंही सर्वसाधारणसाठी हे राखी आरक्षित आहे. याच्यामध्ये पक्षाने उद्या एक दिला आणि अन्य कुठला उमेदवार दिला किंवा आपल्याला संधी दिली किंवा दुसरा कोणाला संधी दिली तर नेमकी आपली भूमिका काय असेल?
माझी भूमिका पक्षश्रेष्ठींचा आदेश मानणं हे माझी भूमिका राहील आणि मला त्यांनी संधी दिली तर मी माझी हो तयारी करणार.
आता रा सुनील पाटील असोत, तुम्ही असोत, आता नव्याने राष्ट्रवादी आलेला आहात, म्हणजे तुम्ही भाजपमधून आलात, ते तिकडून शिंदे गटातून आलेत, तर आमदारांना आमदारांची आघाडी आपल्यासमोर एक आव्हान आहे, तर एवढं मताधिक्य त्यांना मिळालं आहे, तर हे सगळं कसं का तोडणार राष्ट्रवादी?
मला वाटत नाही काय अवघड जाईल, कारण मागच्या वेळेला आत्ता दोन वेळा दोन टर्म शिवसेना आणि शिंदे गट यांच्याकडेच सत्ता आहे आणि राष्ट्रवादी हा हा नव्याने पक्ष नाही. इथे त्यांनी अनेक वेळेला दोन वेळा सत्तांतर म्हणजे दोन वेळा सत्ता भोगलेली. मग असं असताना राष्ट्रवादीला हा काही फार मोठा टास्क वाटत नाही, सहज जिंकतील असं मला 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 स्वतःला कॉन्फिडन्स आहे.
ताई, तुम्ही पालिकेमध्ये होता, मसुरकर साहेब असतील, शेंडे साहेब असतील, सुनील पाटील असतील, सातत्याने हीच हीच नावं समोर येतात.
हां,
शहरामध्ये अशी चर्चा आहे मतदारांमध्ये की सातत्याने हीच नावं का, पक्षाकडे दुसरी माणसं नाहीत का, नवा नव्या दमाच्या नव्या कोणाला तरी संधी द्यावी, अन्य कुठल्या तरी चेहऱ्याला संधी द्यावी.
कसं आहे की सुनील पाटीलसुद्धा शिं शिंदे गटात होते आणि त्यांना अनुभव आहे आणि तेच तेच असं म्हणता येणार नाही. आपल्याकडे सुनील पाटील निवडून आलेलं मला वाटतं तीन टर्मचा काळ का चार टर्मचा काळ गेलेला आहे, त्यामुळे तेच तेच म्हणता येणार नाही.
वीस वर्ष.
किंवा अश्विनी पाटील या नगरसेविका होत्या, बरोबर आहे. मग हे एक आता जे चेहरा देताना आपल्याला एक म्हणजे अनुभवी माणूस पाहिजे किंवा हे असं त्या अनुभवाच्या जोरावर लोकांना इथे नवीन संधी देऊन त्या पद्धतीने काम झालं पाहिजे. या अनुभवाचा सुद्धा फार मोठा एक इफेक्ट असतो. आणि मी म्हणेन पाटीलच असे नाही, आता आमच्याकडे अनेक जण, पाच जणांनी आम्ही मागणी केलेली आहे, त्यामध्ये सगळी विविधताच आहे, सगळेजण प्र सक्षम आहेत की कोणालाही तिकीट मिळालं तरी कोणीही चांगल्या पद्धतीने नगर परिषद सांभाळू शकतं.
नाही ताई, तुम्ही जसं मगाशी म्हणालात की पक्षाने जर का मला उमेदवारी दिली नाही, अन्य कोणाचा विचार झाला तर मी पक्षाशी प्रामाणिक राहून पक्षाचं काम करेन. परंतु पाचपैकी दोन नावं अशी चर्चेत आहेत की जर आम्हाला उमेदवारी मिळाली तर अन्य पक्षाचा पर्याय ते निवडण्याची शक्यता आहे, तशा चर्चा खोपोलीत सुरू आहेत. तर मग ह्यातला मार्ग कसा पक्ष काढणार?
ह्या गोष्टी कधी कधी अफवा असतात आणि मला असं वाटत नाही, कारण ही ही गोष्ट निवडणुका आल्यानंतर या अफवांना आपण सामोरं जायचं असतं आणि त्याच्या दृष्टीने पक्ष सामोरं जाते. ह्या गोष्टी घडतीलच असं नाही, मला त्याच्यावर विश्वास नाही आहे.
ते खोपोलीचा म्हणावा तसा विकास झालेला नाही आहे. जरी दोन तीन हजार कोटी मतदारसंघात आले असं जरी आमदारांकडनं वारंवार दावा केला जात असला तरी मागच्या पाच वर्षात किंवा आता वर्षभराचा कालावधी झाला आहे, ठोस असं काम खोपोलीत आपल्याला आमदारांच्या माध्यमातून असेल किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून असेल झालेलं दिसत नाही आहे. खोपोलीकरांनी जर आपल्याला संधी दिली तर आपली आपल्या समोर असं असं काय व्हिजन आहे की जे घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे?
बघा, मी म्हणजे माझ्याकडे बाळकडूच माझ्या घरामध्ये राजकीय आणि समाज सामाजिक भान असलेलं असं बाळकडू मला माझे बंधू रोहिदास पाटील यांच्याकडून मिळालेलं आहे. आमच्या घरामध्येच ते वातावरण होतं आणि ते मी स्वतः त्या माहेरी असताना उतरली नाही, पण मी या सगळ्यामधून अनुभव माझा आणि मी अगदी कमी वयामध्ये खानाव ग्रामपंचायतीसारख्या सदस्य म्हणून काम पाहिलं. नंतर ते पाहत असताना मी विधानसभेला काम केलं तर मला जिल्हाध्यक्षासाठी मोठी जबाबदारी मिळाली. ते सक्षमपणे मी जवळजवळ राष्ट्रवादीचे तीन टर्म मी अनुभव आहे. नंतर बी जे पीमध्ये जरी मी त्या काळामध्ये थोडेसे डिस्प्यूट झाले आमच्या ह्याच्यामध्ये अंतर्गत आणि मी बी जे पी स्वीकारले, तिथेसुद्धा त्या लोकांनी विश्वास ठेवून मला दोन टर्म संधी दिली आणि <clears throat> म्हणजेच माझ्याकडे कामाची कॅपॅसिटी होती. आणि हे करत असताना मी पुन्हा आपल्या आपल्या स्व स्वगृही परतले. मला नक्कीच खोपोली नगरपालि न खोपोलीच्या जनतेवर माझं प्रेम आहे. मी ज्यावेळेला नियो नगरपालिकेची नगरसेविका असताना नियोजन सभापती होते, त्यावेळेला मी अनेक नगरसेविका म्हणून मी ह्या शहरामध्ये माझ्या वार्डामध्ये जेवढी विकास न जवळजवळ पंच्याण्णव टक्के मी कामं पूर्ण केली. मग हे जे पलीकडून खोपोलीकडून इकडे जोडणारे जे ब्रिज आहेत, भानवत, मोगलवाडी, वीणानगर, हे ब्रिज त्यावेळेला माझ्या काळात झाले, विसर्जन घाट झाले, गार्डन झाले, सभागृह झाली, रस्ते चांगले बनले, ही कामं माझ्या हातून झालेली. ह्या सगळ्याचा अनुभव पाठीशी असताना मला असं वाटतं की अजून काहीतरी खोपोलीत, जसं आपण म्हणता की खोपोलीत विकास व्हायला, तर मला असं वाटतं खोपोलीमध्ये पाण्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने व्हायला हवं. मग मला आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही नक्कीच खोपोलीसाठी मी पाण्याचे जे आज नदी वाहते पाताळगंगा, ह्याच्यावरती आपण डॅम बांधले, तिथे जर ते डेव्हलप केले आपण तर पर्यटन म्हणून खोपोलीमध्ये एक तर स्वतःहून नैसर्गिकरित्या आपली खोपोली इतकी सुंदर आहे तर तिला मी नैसर्गिक पर्यटन म्हणून आपण डेव्हलप करू शकतो. महिलांसाठी म्हणाल तर आपण महिलांसाठी इथे कारखानदारी होती, ती कारखानदारी बंद पडली. आपण छोटे छोटे लघुउद्योग जर इथे सुरू केले महिलांसाठी बचत गटांच्या माध्यमातून किंवा अनेक गोष्टींच्या माध्यमातून, तर आपण महिलांना चांगले म्हणजे सक्षम बनवू शकतो. हा दुसरा आहे मुद्दा. तिसरं, एक चांगलं हॉस्पिटलायझेशन व्हावं त्याच्यासाठी, कारण आपण खोपोली ही दोन्ही बाजूनी हायवेनी, जुना हायवे नवीन हायवेनी जोडले गेलेलो, अनेक ॲक्सिडेंट होतात. प्रत्येक वेळेला आपण पनवेलपर्यंत पोचून पेशंटला आपण न्याय देऊ शकत नाही, तर तिथे काही रस्त्यामध्येच काही वेळेला पेशंट दगावतो. मोठं हॉस्पिटल एक चांगलं व्हावं. असे अनेक मग युवकांसाठी अजून काही आपल्याला करता येईल असे माझ्या मनामध्ये खूप अशा संकल्पना आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून शिवाय हे करत असताना मला काही नवीन सगळं नाही आहे, हे करत असताना मला या प्रशासन हाताळायला चांगला अनुभव आहे. मी ते नियोजन सभापती असताना केलेलं आहे. मग मला संधी मिळाली तर मी नक्कीच खोपोलीच्या विकासासाठी मेट्रो आणायचे आपल्या खोपोलीसाठी, मग ती या मार्गाने नाही ह्या मार्गाने कशी येईल, अशा अनेक संकल्पना माझ्या मनात आहेत खोपोलीच्या विकासाच्या दृष्टीने.
तर या होत्या अश्विनीताई पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विद्यमान नेत्या. त्यांनी आपलं खोपोलीच्या बाबतीत व्हिजन स्पष्ट केलेलं आहे आणि पक्षाने पक्षाकडे त्यांनी नगराध्यक्षपदासाठी दावा केलेला आहे. हा दावा करत असताना इच्छुकतेचा दावा केलेला आहे, परंतु पक्षाने संधी दिली तर लढणार आणि पक्ष जो उमेदवार देईल त्याचा प्रामाणिकपणे काम करणार आणि यावेळी कोणत्याही परिस्थितीत खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार अशी ग्वाही देखील त्यांनी बोलताना दिली. ताई, तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा. आपण थांबतोय. Thank you.
धन्यवाद.